ठाणे महापालिकेनं नियमांचं उल्लंघन करून बेकायदा उभारलेल्या दुकानांना बजावलेल्या नोटिशींविरोधातील याचिका उच्च न्यायालयानं नुकतीच फेटाळून लावली. ठाणे महापालिकेनं नियमांचं उल्लंघन करून बांधण्यात आलेल्या इमारतींविरोधात कठोर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. त्याचाच एक भाग असल्याचं निरीक्षण न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठानं याचिकाकर्त्यांची याचिका फेटाळून लावताना नोंदवलंय. बेकायदा इमारती नियमित केल्या जाऊ नयेत, त्यासाठी एक समान धोरण निश्चित करणं आवश्यक असल्याचंही न्यायालयानं नमूद केलं. बांधकामात किरकोळ अनियमितता असल्यास मंजूर आराखड्यानुसार नियोजन प्राधिकरणाद्वारे विचारात घेतले जाऊ शकतं, असंही नमूद न्यायालयानं केलंय. परंतु कोणतीही व्यक्ती बेकायदा बांधकाम नियमित करण्याचा प्रयत्न करत असेल, हे कायद्याचं उल्लंघन करण्यासारखं आहे. तसंच अशा बेकायदा बांधकामांना परवानगी दिल्यास अराजकता निर्माण होईल. पालिका अधिकारी अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांना अटक करणार नाहीत. अशी बेकायदा बांधकामं कशी नियमित होतील याचा ते विचार करतील. त्यामुळे सगळीकडे बेकायदा व्यवस्था निर्माण होईल. कोणत्याही अनिवार्य परवानग्या न घेता बांधण्यात येणाऱ्या बांधकामांना पेव फुटतील, असंही न्यायालयानं याचिकाकर्त्यांना दिलासा नाकारत आदेशात स्पष्ट केलं आहे.